नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, ग्रामीण भागातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेत्या ह्या डोंगराळ भागात असल्यामुळं जे डोंगराळ भागातील जंगली जनावर आहेत या जनावरांपासून शेतकऱ्यांच्या पिकाची मोठी नासधूस होते. त्यामुळं शेतकऱ्यांना रात्रंदिवस आपल्या शेतामध्ये डोळ्यात अंजन घालून आपल्या पिकाची देखरेखसुद्धा करावी लागते. तर या शेतकऱ्यांची ही देखरेख कमी व्हावी आणि शेतकऱ्यांचं त्यातही नुकसान व्हावं नाही या हिशोबाने मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची बाब घेऊन आलो आहे आणि शेतकऱ्यांनी काय उपाययोजना राबवायची आहे मित्रांनो हे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण पाहणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बरेच शेतकरी या जंगली जनावरांपासून पिकाचं नुकसान थांबावं म्हणून आपल्या शेतामध्ये करंट लावतात, झटका मशीन लावतात, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे उद्योगसुद्धा करून पाहतात. तर यामुळं शेतकऱ्यांचंच नुकसान होऊन बसतं. तर हे नुकसान थांबावं, नुकसान टाळावं म्हणून मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांना अशी उपाययोजना घेऊन आलो आहे की शेतकऱ्यांचं आर्थिक मदत होईल आणि कुठल्याच प्रकारचं नुकसान किंवा जीवितहानीसुद्धा होणार नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही शेतकरी असाल, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला भेटत राहतात. तर चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, शेतकऱ्यांची शेती डोंगराळ भागात असल्यामुळं या डोंगराळ भागामध्ये Nilgay, जंगली जनावर म्हणजे डुक्कर, हरिण हे भरपूर असे जंगली जनावर असतात. या जनावरांपासून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. तर मित्रांनो, आता ह्या उपाययोजना जर तुम्ही राबवली तर Nilgay शेताकडं काय फिरणारच नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हा एकदम सोपा उपाय तुम्ही करून पाहू शकता. तर मित्रांनो, सर्वप्रथम बळीराजाला एक महत्त्वाची बाब म्हणजे आसमानी आणि सुलतानी संकटांचा सामना करत बळीराजा काळ्या धरणी मातेच्या उदरातून सोन्यासारखं पीक पिकत असतो. तर मग त्यात काय होतं, शेतीचं नुकसान होत असताना नैसर्गिक आपत्तीसह शेतीचे जे वन्यप्राणी आहे यांच्यापासून मोठं नुकसान होतं. जसं Randukkar, रोही, Nilgay, Harin यासह अन्य वन्यप्राणी या पिकाचं नुकसान मोठ्या प्रमाणात करत असते. तर मग नीलगायींच्या उपद्रवामुळे अनेक शेतकरी हवालदिल झाल्यानं Nilgay या हरिण प्रजातीच्या प्राणी असून हिंसकसुद्धा असू शकतात. तर या पिकाचं संरक्षण करण्यासाठी, नीलगायीपासून पिकाचे संरक्षण करण्यासाठी शेतकरी अनेक उपाय करतात, पण काही सोपे उपाय करून तुम्ही नीलगायींना शेतापासून पळू लावू शकत नाही. तर मित्रांनो, मिरची लसूण मिश्रण करून नीलगायींना पळून लावण्यासाठी मिरची आणि लसणाच्या पाण्याचे मिश्रण तयार करून तुम्ही बांधावर जर शिंपडलं तर तुमच्या शेतात Nilgay येणार नाही. तर लसणाचा हा वास उग्र स्वरूपाचा असतो, त्यामुळे लसूण आणि ताकाचे मिश्रणही Nilgay पळून लावण्यासाठी फायदेशीर ठरतं. त्याचबरोबर रंगीत चमकणारे कापड, तसेच शेतामध्ये चमकणाऱ्या रंगीत कापड किंवा प्रखर प्रकाशाच्या लाईट लावाव्यात, यामुळे Nilgay तुमच्या शेतामध्ये फिरकणार सुद्धा नाही आहे. त्याचबरोबर तारेचं कुंपण.
तर मित्रांनो, निलगायींच्या कापचा बंदोबस्त करण्यासाठी शेताच्या चारही बाजूनं तुम्ही तारेचे उंच कुंपण केल्यास निलगाई शेतात घुसू शकणार नाही. ही बातमी मित्रांनो सामान्य माहितीसाठी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या ह्या निलगाई असतात या निलगाईंपासून आता राज्य सरकारने झटका मशीन हे केंद्रसुद्धा आणलं आहे. आणि झटका मशीन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी 80% अनुदानसुद्धा मिळू शकतं. तर मित्रांनो, मग आता हे आणि 80% अनुदान कसं घ्यायचं किंवा झटका मशीन आपल्याला कुठं मिळणार आहे, तर मित्रांनो याची उपाययोजना मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला झटका मशीन घ्यायची असेल तर तुम्ही 80% अनुदानावर सुद्धा ही झटका मशीन मिळू शकता. तर मित्रांनो, स्क्रीनवर मोबाईल नंबर दिला आहे, या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून झटका मशीन मिळवायची असेल तर कॉन्टॅक्ट करून संपूर्ण माहिती मित्रांनो घेऊ शकता.